वणी ग्रामपंचायतीने एक अभिनव उपक्रम राबवित ग्रामपंचायतीच्या शेतीत फुलवली आंब्याची बाग. तसंच शेकडो सागाच्या झाडांची लागवड करण्यात आली. चार हजार आंब्यांची झाडं, सिल्वर ओक, शेवगा अनेक झाडं लावण्यात आली. त्यातून वार्षिक उत्पन्नात वाढ झाली. यावर्षी आंब्याच्या मोहरानं बाग बहरून गेली आहे. वणी सापुतारा रस्त्यावर असलेल्या ग्रामपंचायतीच्या मालकीच्या शेतात हा प्रयोग करण्यात आला. शेतजमीन पडून होती, काही भागात कचरा डेपो आहे, तर वाहितीसाठी योग्य असलेल्या उत्पन्नाचे स्रोत निर्माण करण्याच्या हेतूनं त्यावेळचे सरपंच सुनीता भरसट आणि उपसरपंच विलास कड यांच्या संकल्पनेतून तसंच लोकनियुक्त सरपंच मधुकर भरसट व मनोज शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली शेतीचा वापर सुरू करण्यात आला. सुरुवातीला काही दिवस सोयाबीन, गहू असे घेण्यात आले. वणी गावातून यासाठी पाईपलाईन टाकून व्यवस्था करण्यात आली होती. अधिकच्या उत्पन्नात वाढ करण्याचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून काहीतरी करण्याचं ठरवलंय. चार वर्षापूर्वी वाजदा येथून केशर जातीच्या चार हजार आंब्यांची झाडं आणण्यात आली, तसंच त्यांची लागवड करण्यात आली. त्याची जोपासना चांगल्या पद्धतीनं करण्यात आल्यानं मागील वर्षापासून आंब्यापासून उत्पन्न मिळू लागलं. याबाबत उपसरपंच विलास कड यांनी माहिती देताना त्यांनी सांगितलं की ग्रामपंचायत मालकीची जवळपास चाळीस एकरच्या आसपास जमीन असून शेती उपयोग जागेत ही आंब्याची बाग लावली आहे. तसंच काही सागाचीही झाडं लावण्यात आली. या आंब्याच्या बागेचा लिलाव करून नऊ ते दहा लाख रुपये संपूर्ण पाच वर्षात ग्रामपंचायतीला मिळणार आहे. तसंच चारही बाजूनं कुंपण असून अतिक्रमणाचा विषयच नाही. त्या जागेसमोर मोकळी जागा ही महामार्गावर असल्यानं व्यापारी संकुल उभारण्याचा संकल्प असल्याचं सांगितलं.
ग्रामपालिकेच्या मालकीची जी जागा आहे त्या जागेमध्ये त्या आंब्याच्या बागाच्या त्या ठिकाणी या ठिकाणी आम्ही उपस्थित आहे. वणी ग्रामपालिकाचं दोन हजार सोळामध्ये मी निवडणूक लढलो आणि निवडून दिलं. त्यानंतर वणी ग्रामपालिकेची जी प्रॉपर्टी जवळपास तीस चाळीस एकर जमीन आहे, त्या जमिनीमध्ये या ठिकाणी आम्ही बघितलं का या ठिकाणी शेती होती आणि शेती करून ग्रामपालिकेला त्या ठिकाणी उत्पन्नाचं साधन एक भविष्यात वाढल हा हेतू ठेवून आम्ही वणी येथून एक पाईपलाईन केली. त्यानंतर वावराची मशागत केली. मशागत करून आम्ही वाजदा या ठिकाणून आंब्याची रोपं आणली आणि या ठिकाणी रोपाची लागवड केली आणि एक चांगली आंब्याची बहार बाग या ठिकाणी फुललेली.
प्रणव गांगुर्डे, लोकराज्य न्यूज, वणी.